देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी 2014च्या निवडणुकीमध्ये या देशातल्या लोकांना असंख्य आश्वासनं दिली होती. त्या सर्व आश्वासनाची चर्चा नाही करणार मी आज, परंतु माझं सरकार आलं तर प्रत्येकाच्या खात्यामध्ये 15-15 लाख रुपये मी टाकेन अशा प्रकारचं एक मोठं आर्थिक आमिष संपूर्ण देशाला दिलं होतं. आणि ते ज्या पद्धतीनं, ज्या आविर्भावामध्ये हे आश्वासन दिलं होतं, लोकांना वाटलं खरंच आहे, हे यांना सत्तेवर बसवलं तर आपल्या खात्यावर 15-15 लाख रुपये येतील. लोकांनी निवडून दिलं. त्याला आता 10 वर्ष झाली आणि 10 वर्ष झाली तरी त्या 15 लाखापैकी 15 रुपये सुद्धा कोणाच्या खात्यावर गेले नाही. परंतु नरेंद्र मोदी साहेबांच्या भारतीय जनता पार्टीच्या खात्यावर हजारो रुपये कोटी गेले. त्या हजारो कोटी रुपयाचा हिशोब भारताचे पंतप्रधान भारतीयांना देत नाहीत. या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. आपण सर्वांनी निवडणूक रोखे हा प्रकार ऐकलाय ना? जेव्हा भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं तेव्हा त्यांच्या सरकारच्या कार्यकालामध्ये निवडणूक रोख्यांची एक चालाकीची स्कीम त्यांनी काढली आणि कोणीही स्टेट बँकेमधून निवडणूक रोखे खरेदी करायचे आणि कुठल्या आवडत्या आपल्या आवडत्या राजकीय पक्षांना ते द्यायचे. राजकीय पक्षाला ते दिल्यानंतर राजकीय पक्षांनी गरजेप्रमाणे ते विड्रॉल करायचे किंवा कॅश करून घ्यायचे. 1000 रुपयापासून 1 कोटी रुपयापर्यंत निवडणूक रोखे या सरकारनं काढले आणि मागणी करून सुद्धा किंवा सुप्रीम कोर्टाने आदेश देऊन सुद्धा स्टेट बँकेने कोणाच्या खात्यावर किती रक्कम गेली किंवा कोणी किती रोखे खरेदी केले आणि ते कोणाला दिले याचा तपशील द्यायला नकार दिलेला आहे. सध्याचा नकार म्हणजे आम्ही नकार देतोय असं म्हटले नाही, पण या सगळ्या गोष्टीची जुळवाजुळव करण्यासाठी, त्यांच्या नोंदी घेण्यासाठी, त्यांचा हिशोब ठेवण्यासाठी, त्यांचे सगळे आकडेमोड करण्यासाठी आम्हाला 115 दिवसाचा वेळ लागेल. 115 दिवस म्हणजे जूनमध्ये लोकसभा निवडणुका झाल्याच्या नंतर आम्ही अशा पद्धतीचा अहवाल सुप्रीम कोर्टाकडे, निवडणूक आयोगाकडे आणि आमच्या संकेतस्थळावर टाकू असं कोणी म्हटलंय? स्टेट बँक ऑफ इंडिया, भारताची एक अत्यंत महत्वाची बँक, ज्या बँकेला 200 वर्षाचा इतिहास आहे, अशी ती बँक किंवा एका क्लिकवर, एका माऊसच्या एका क्लिकवर देशातल्या हजारो कोटी रुपयाचा हिशोब जी बँक देऊ शकते ती स्टेट बँक ऑफ इंडिया निवडणूक रोख्यांचा हिशोब द्यायला टाळाटाळ करीत आहे.
का देत नसावी? त्यांच्याकडनं विकलेल्या गेलेल्या एकूण रोख्यांची जी संख्या आहे ती फार नाही, 22-22.5 हजार रोखे विकले गेलेत. 22 ते 22.5 हजार रोखे. आता 22 ते 22.5 हजार रोख्यांचा हिशोब द्यायला स्टेट बँक ऑफ इंडियाला 115 दिवस लागतात. म्हणजे त्यांना लोकसभा निवडणूक टाळायची आहे का? त्याचं कारण आहे की स्टेट बँक ऑफ इंडियाला केंद्र सरकारने दबावावरून सांगितलंय की अशा प्रकारची माहिती आपण आता उघड करू नका. जर अशी माहिती उघड झाली तर हजारो कोटी रुपये भारतीय जनता पार्टीच्या खात्यावर गेलेल्या संपूर्ण देशाला दिसेल आणि देशामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये एक प्रकारचं वातावरण निर्माण होईल. स्वतःला पारदर्शी समजणारी ही पार्टी, स्वतःला स्वच्छ म्हणून घेणारी ही पार्टी, स्वतःला भ्रष्टाचारापासून दूर आहोत असं सांगणारी ही पार्टी निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून कंपन्यांच्याकडनं, उद्योजकाकडनं पैसे घेते. ईडी, सीबीआय यासारख्या संस्था विविध लोकांच्या कंपन्यांच्या पाठीमागे लावून त्यांना भीती दाखवून, त्यांना दाब दबदशा करून निवडणूक रोखे खरेदी करायला लावते आणि हजारो कोटी रुपये आपल्या पक्षाच्या खात्यावर जमा होतात. आणि हे पैसे पुन्हा निवडणुकीमध्ये अफरातफर करण्यासाठी, आमदार खासदार फोडण्यासाठी, सरकार पाडण्यासाठी, स्वतःची सत्ता टिकवण्यासाठी ही भारतीय जनता पार्टी पुन्हा करते. याचा गौप्यस्फोट आता होणार आहे. एक दोन दिवसात सुप्रीम कोर्टामध्ये जेव्हा हा विषय पुन्हा येणार आहे त्याचा निर्णय चर्चेसाठी, तेव्हा सुप्रीम कोर्ट आता काय या संदर्भामध्ये काय निर्णय देईल आणि भारतीय जनता पार्टीचा बुरखा कसा टर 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 फाटला जाईल ते आता आपल्याला बघायला मिळणार आहे. पारदर्शी आहात ना तुम्ही? स्वतःला स्वच्छ म्हणता, पार्टी विथ डिफरन्स म्हणता, का नाही जाहीर करत तुम्हाला किती पैसे मिळाले? अहो तुम्ही PM care फंडाचे पैसे का नाही जाहीर करत? पंतप्रधानांच्या खात्यावर देशातल्या लोकांनी पैसे टाकलेत ना, ते किती पैसे आलेत, कोणाचे किती आहेत, एकूण रक्कम किती आहे, का नाही सांगत देशाला? हा पैसा देशाचा आहे ना, देशासाठीच खर्च होणार आहे ना, तर आपण का नाही सांगत आहेत? कशासाठी PM care दडवून ठेवलाय? कशासाठी स्टेट बँक मुदत मागते जाहीर करायला? भारतीय जनता पार्टीचे सगळे काळे धंदे आता बाहेर येत आहेत निवडणुकीच्या तोंडावर. आणि विरोधी पक्षाचे लोक किंवा समाजातले जागृत लोक आता शहाणे झालेत. भारतीय जनता पार्टी कडे निवडणूक रोख्याच्या माध्यमातून गेलेली रक्कम 90% आहे.
90% पैसा हा भारतीय जनता पार्टीच्या खात्यावर गेलाय, बाकी पक्षाला थोडे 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 पैसे मिळाले. अच्छा, यांना कोणी किती पैसे दिले याशी देणं घेणं नाही, पण कोणी दिले हे जाहीर झालं पाहिजे, कारण ही खरी गंमत आहे. त्या लोकांनी दिले का ज्यांच्यावर यांनी धाडी टाकल्या ईडीला आणि सीबीआयला पाठवून, हे कळणं आवश्यक आहे. किंवा कुठल्या उद्योगपतीने सर्वाधिक पैसा दिला हे देशाला कळणं आवश्यक आहे. आणि मित्रांनो, याच मध्ये गंमत दडलेली आहे. ती गंमत अशी आहे, 14.56 लाख कोटी रुपये गेल्या 10 वर्षाच्या काळात उद्योगपतीचे माफ करण्यात आलेले आहेत. 14.56 लाख कोटी रुपये कोण्या उद्योजकाचे हे पैसे माफ केले, का माफ केले, कुठल्या बँकेचे हे पैसे होते, कोणी ते कशासाठी घेतले होते, हे देशाला कळायला नको का? हे देशाला सांगायला नको का? का नाही सांगत आहोत आपण? आणि म्हणून या उद्योजकांची कर्जे माफ करताना मोठा आर्थिक गैरव्यवहार झाला असण्याची शक्यता आहे आणि ते सुद्धा निवडणूक रोख्यामध्ये त्याचं सुद्धा इंगित दडलं असलं पाहिजे. परंतु या सगळ्या गोष्टी देशाच्या समोर येत नाहीत. बँक एका क्लिकवर हा सगळा आपला आलेख देशासमोर मांडू शकते, परंतु बँक मांडत नाही, स्टेट बँक मांडत नाही. कोणाचा दबाव आहे स्टेट बँकेवर आणि का दबाव आहे, कशासाठी दबाव आहे? बँक ही बँक आहे, बँकेला कोणीही आपला आणि तुपला नसतो. जो कोणी बँकेमध्ये 2 पैशाचा व्यवहार होईल तो ग्राहक असतो बँकेचा. रोखे विकत घेणारा ग्राहक, रोखे कॅश करणारा ग्राहक, त्याच्यामध्ये काय बँकेचं 1 पैसा 2 पैशाचं कमिशन असेल त्याचा तो मालक आहे. यापेक्षा बँकेनं जर एखाद्या राजकीय पक्षाला वाचवण्यासाठी किंवा राजकीय पक्षाच्या दबावासाठी जर बँक सुद्धा, स्टेट बँकेसारखी जर बँक सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या या सर्वात मोठ्या फ्रॉडमध्ये सहभागी होत असेल तर देशातल्या जनतेला बँकेच्या संदर्भामध्ये आता नवा विचार करावा लागेल. बँक आपले विश्वासार्हता संपवणार आहेत का? स्टेट बँकेसारखी बँक, ज्या बँकेमध्ये लाखो कोटीचा व्यवहार या देशाचा होतो, ती बँक आपली विश्वासार्हता टिकवणार आहे की संपवणार आहे, अशा प्रकारचा प्रश्न सुद्धा निर्माण झालेला आहे. भारतीय जनता पार्टीनं निवडणूक रोख्याचं आपलं हे कोंबडं कितीही झाकायचा प्रयत्न केला तर सुप्रीम कोर्ट या कोंबड्याला बरोबर उघडं करणार आहे आणि संपूर्ण देशाच्या समोर तो प्रचंड मोठ्या प्रमाणातला निधी जो भारतीय जनता पार्टीच्या खात्यावर गेला, क्रमांक 1 न गेला, तो निधी लोकांच्या समोर येणार आहे.
लोकांना तुम्ही काळ्या पैशाच्या गोष्टी करता, लोकांना तुम्ही भ्रष्टाचारावर भाषणं देता, या सरकारने मागच्या सरकारने भ्रष्टाचार केला म्हणून सांगता, आणि तुमचे निवडणूक रोखे हे भ्रष्टाचार नव्हे काय? नसेल तर पारदर्शी पद्धतीने तुम्ही ते जाहीर का करत नाही? PM care फंडामध्ये आलेली रक्कम कुठं गेली नेमकं, त्याचं काय झालंय नेमकं, त्याचा देशाला अहवाल का दिला जात नाही? या सगळ्या गोष्टी भारतीय जनता पार्टीच्या समोर एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण करणारे आहेत. झालंय प्रश्नचिन्ह निर्माण की भारतीय जनता पार्टी बोलते त्याप्रमाणे पवित्र नाही, बोलते त्याप्रमाणे स्वच्छ नाही. भारतीय जनता पार्टीचे भ्रष्टाचाराचे मार्ग वेगळे आहेत, पैसे लुटायचे मार्ग वेगळे आहेत, हे आता देशाला कळून चुकलेलं आहे. आणि त्यातला एक प्रकार आहे इलेक्ट्रॉल बॉन्ड किंवा निवडणूक रोखे, त्यातला एक प्रकार आहे. आणि हा एक प्रकार लोकांच्या समोर आता येईल तेव्हा संपूर्ण देशाला कळेल की 15-15 लाख रुपये आपल्या खात्यावर टाकायला निघालेली भारतीय जनता पार्टी स्वतःच्या खात्यावर हजारो कोटी रुपये टाकून घेते आणि जनतेला फसवते, संपूर्णपणे देशाला फसवते. 2 कोटी रोजगार अशाच पद्धतीने झाला असेल. देशातल्या तरुणांना रोजगार नाही मिळाला, पण भारतीय जनता पार्टीच्या तमाम कार्यकर्त्यांना रोजगार दिल्याचं काम आणि त्यांचं आर्थिक हित साधण्याचं काम भारतीय जनता पार्टीनं केलं असलं पाहिजे किंवा केलं असावं, आता असा संशय आहे. कारण एवढे हजारो कोटी रुपये जर आपल्याकडे येतात, एखाद्या राजकीय पक्षाकडे पैसा यावा तरी किती, त्याला काही मर्यादा असते की नसते? अमाप पैसा, बेफाम पैसा जर एखाद्या राजकीय पक्षाकडे आला तर तो सन्मार्गाने येत असेल का, तो प्रेमाने येत असेल का, किंवा या पक्षाला एवढी मोठी देणगी दिली पाहिजे अशा प्रकारची भावना एखाद्या उद्योजकाची, एखाद्या कंपनीची होत असेल काय? काय भानगड असेल? एवढे हजारो कोटी रुपये जेव्हा एखादा उद्योजक एखादी कंपनी देते तेव्हा त्या पाठीमागे नेमकं काय दडलं असेल? देशातल्या प्रत्येक जनतेने विचार करण्याची आज गरज निर्माण झालेली आहे. हा देश आता एका संकटाच्या काटावर येऊन थांबलेला आहे. देशाने सावध होण्याची गरज आहे, देशाने जागरूक होण्याची गरज आहे. भारतीय जनता पार्टीने देशाला पूर्णपणे फसवलेलं आहे आणि त्याचा एक उदाहरण म्हणजे हे निवडणूक रोखे प्रकरण आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या गोष्टींवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.